जय भीम, जय संविधान. 24 ऑक्टोबर 2024ला बदलापूर प्रकरणातील आरोपी असलेला अक्षय शिंदेला पोलिसांनी सेल्फ डिफेन्सच्या नावाखाली त्याचा खून केला, त्याचा मर्डर केला. तेव्हापासून सेल्फ डिफेन्स हा शब्द पूर्ण देशामध्ये चर्चेत आलेला आहे. मुळात सेल्फ डिफेन्स म्हणजे काय? सेल्फ डिफेन्स अर्थात खाजगीरित्या बचाव करण्याचा हक्क. पूर्वी कायदा होता इंडियन पिनल कोड, अर्थात भारतीय दंड संहिता प्रकरण 4 कलम 96 ते 106 आणि सध्या देशात असलेला वर्तमान कायदा भारतीय न्याय संहिता प्रकरण 3 कलम 34 ते 44मध्ये असं सांगितलेलं आहे की जर कोणी आपल्यावर जीवघेणा हल्ला करत असेल, जर कोणी आपल्यावर खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल, जर कोणी आपला मर्डर करण्याचा प्रयत्न करत असेल, तर आपला जीव वाचविण्याचा हक्क आपल्याला संविधानाने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे. आणि मग कोणी आपला जीव घेण्याचा प्रयत्न करत असताना, आपला स्वतःचा जीव वाचवित असताना समोरच्यावर आपण हल्ला केला आणि त्याचा मृत्यू झाला, तो मेला, तर हा कायद्याने गुन्हा नाही. याला सेल्फ डिफेन्स अर्थात खाजगीरित्या बचाव करण्याचा हक्क आहे आणि तो हक्क फक्त पोलिसांनाच नाही, तर भारतीय संविधानानुसार भारतीय न्यायसंहितेने या देशातील प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. जय भीम, जय संविधान.